shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 10 जुलै वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी ही अतिशय शुभ मानली जाते. ही तिथी गुरुपौर्णिमा म्हणून आपण साजरी करत असतो. या दिवशी वेदांचे निर्माते महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस व्यासपौर्णिमा म्हणून देखील ओळखला जातो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य आपल्या गुरुप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतात. यंदा या गुरुपौर्णिमेचा प्रारंभ 9 जुलैला रात्री 1:36 होणार आहेत आणि समाप्ती 10 जुलैला रात्री 2:06 होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार ही गुरुपौर्णिमा 10 जुलैला साजरी केली जाणार आहे. यंदा जी गुरुपौर्णिमा आलेली आहे तर या गुरुपौर्णिमेला अतिशय दुर्मिळ योगायोग निर्माण झालेला आहे, कारण गुरुवार हा आपल्या गुरूंना समर्पित असणारा दिवस आणि याच दिवशी ही गुरुपौर्णिमा आलेली आहे. त्यामुळे या गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व दिले जाते. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. चंद्रदेवाची देखील या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी चंद्र हा आपल्या 16 कलांनी परिपूर्ण असतो. तो त्याच्या प्रकाशातून सुख, संपत्ती, ऐश्वर प्रदान करत असतो. धार्मिक दृष्टीने गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवारी गुरुपौर्णिमेला तुम्हाला एका ठिकाणी एक स्वस्तिक काढायचं आहे आणि एका जागेवर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. जर तुम्ही हे स्वस्तिक काढून हा एक दिवा लावला तर शत्रुपीडा, शत्रुत्रास, आजारपण, वास्तुदोष, वाईट नजर, इडापिडा घरातून निघून जाईल. घराची, मुलांची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाहीत. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, हे स्वस्तिक कुठं काढायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे दोन उपाय सांगणार आहे तर हे दोन्ही उपाय तुम्हाला उद्या गुरुपौर्णिमेला करायचे आहेत. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये हे उपाय करू शकता. गुरुपौर्णिमेचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो आणि म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात.
या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि यामुळे आपल्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. जर या गुरुपौर्णिमेला आपण या ठिकाणी एक स्वस्तिक काढले तर आपल्या मुलांची भरभरून प्रगती होते, कारण स्वस्तिक हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. ते समृद्धी, कल्याण आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे आणि आपल्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण होण्यासाठी, मुलांना सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. स्वस्तिक हे श्री गणेशाचे रूप मानले जाते आणि गणपती बाप्पा हे अतिशय हुशार देवता आहेत, संकट दूर करणारे देवता मानले जातात आणि म्हणून आपल्या मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी आपण हे स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. जेव्हा आपण या एका ठिकाणी स्वस्तिक काढत असतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्तींपासून आपल्या मुलांचं संरक्षण होत असतं. आणि स्वस्तिक जे आहे तर ते ओंकाराचे प्रतीक आहे, जे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आपल्या गुरूंची मूर्ती म्हणजे स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे आणि तिथेच समोरच बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या मुलांची एक वही घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर तुम्हाला दोन्ही मुलांची एक एक वही घ्यायची आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू टाकायचं आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि त्या गंधाने तुम्हाला तुमच्या मुलांच्या वहीवरती पहिल्या पानावर एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना व्यवस्थित काढा, चुकीचं स्वस्तिक काढू नका, नाहीतर याचे कुठलेच शुभ फळ आपल्याला प्राप्त होत नाही. तर हे स्वस्तिक काढल्यानंतर स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2-2 लाईन ज्या असतात तर त्या आवर्जून द्यायच्या आहेत. यानंतर या स्वस्तिकला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि ही वही आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्री गणेशाच्या मूर्तीसमोर किंवा तुमच्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर तुम्हाला ठेवून त्या वहीची पूजा करायची आहे. आता तुमच्या घरात 2 मुलं असेल तर दोन्ही मुलांच्या तुम्हाला वहीवरती पहिल्या पानावर हे स्वस्तिक काढायचे आहेत आणि दोन्ही वह्या तुम्हाला देवासमोर ठेवून त्या स्वस्तिकची पूजा करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला श्री गणेशाचं, सरस्वती मातेचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे, कारण ह्या दोन्ही देवता विद्येच्या देवता आहेत. आणि गुरुपौर्णिमेला जर आपण असे एक स्वस्तिक मुलांच्या वहीवरती काढून त्या स्वस्तिकची जर पूजा केली तर मुलांची प्रगती ही कधीच थांबत नाही. मुलं जो काही अभ्यास करतात, वाचतात, लिहितात तर ते मुलांच्या लक्षात राहते, मुलांची बुद्धी तल्लख होते. यामुळे मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळत असते.
जर तुमची मुलं मोठी असेल तर तुम्ही स्वतः मुलांकडून हा उपाय करून घेऊ शकतात. छोटी मुलं असतील तर मग तुम्ही स्वतः आई किंवा वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि देवघरासमोर बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर प्रत्येकाने आवर्जून उद्या न चुकता मुलांच्या वहीवरती एक स्वस्तिक जे आहे तर ते नक्की काढा. याचे तुम्हाला खूप शुभ फळ जे आहे तर ते पाहायला मिळेल. त्याचबरोबर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला एका ठिकाणी एक दिवा देखील लावायचा आहे. हा दिवा तुम्ही सकाळी लावला तरीही चालेल, सकाळच्या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर मग तुम्ही संध्याकाळी देखील लावू शकता. हिंदू धर्मामध्ये दिव्याला विशेष महत्त्व दिले जाते. ज्या प्रकारे दिव्याचा लख प्रकाश असतो तसाच प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये यावा यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. हा दिवा जर तुम्ही तुमच्या घरात उद्या गुरुपौर्णिमेला लावला तर तुमच्या घरात असणारा शत्रुपीडेचा त्रास किंवा शत्रू त्रास, त्याचबरोबर आजारपण, वास्तुदोष, वाईट नजर ही कायमची निघून जाईल. जर आपल्या घरामध्ये काही वाईट नजर असेल, घरामध्ये वास्तुदोष असेल तर आपल्या कुटुंबामध्ये अनेक अडचणी येत असतात. आपल्या घराची प्रगती होत नाही, आर्थिक स्थैर्य राहत नाही, लक्ष्मी टिकत नाही, कुटुंबामध्ये सतत वाद विवाद आणि क्लेश होत असतात. आणि यासारख्या समस्या जर आपल्या घरात असेल तर हा एक दिवा तुम्हाला आवर्जून उद्या गुरुपौर्णिमेला लावायचा आहे. यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही इतर कोणत्याही धातूचा हा दिवा घेऊ शकता. या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. तूप किंवा तेल या दिव्यामध्ये घालायचं आहे. यानंतर एका प्लेटमध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा दिवा तुमच्या घरामध्ये, तुमच्या वास्तूमध्ये ईशान्य दिशेला लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे, ईशान्य दिशा आहे, तर तिकडे या दिव्याची वात करून तुम्हाला हा दिवा तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. दिवा जर तुम्ही सकाळी लावला तर कमीत कमी संध्याकाळपर्यंत चालू राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे. तेल किंवा तूप संपलं तर पुन्हा तुम्ही दिव्यामध्ये घालू शकता. आणि संध्याकाळी जर तुम्ही हा दिवा लावणार असेल तर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा तेवत राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. आता ईशान्य दिशेला हा दिवा का लावायचा आहे तर बघा, vastushasra नुसार ईशान्य दिशा ही अत्यंत शुभ आणि पवित्र मानली जाते. या दिशेला भगवान शंकराचे स्थान आहे आणि ती सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे या दिशेचे योग्य नियोजन करून जर आपण इथे जर दिवा लावला तर आपल्या घरात कुठलीही वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. तसेच या दिशेला जर आपण दिवा लावला तर आपल्या मुलांची प्रगती देखील होत असते, आपल्या कुटुंबाची देखील प्रगती होत असते. आणि म्हणून आपल्याला हा एक दिवा जो आहे तर तो आवर्जून उद्या लावायचा आहे. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय जे आहेत तर ते तुम्ही उद्या गुरुपौर्णिमेला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.